नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी Shivani तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. बऱ्याचदा आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा येतो, भाजी आमटी दोन्हीही बनवायला नको वाटतं, त्यावेळी एकच काहीतरी बनवायचं असतं आणि तेही काहीतरी स्पेशल असतं, त्यासाठीच आजची ही रेसिपी आहे. तर इथं बघा मी एक वाटी इतके हे अख्खा मसूर घेतलेले आहेत. तर हे काळ्या पाटीचे अख्खा मसूर आहेत, तर एक वाटी घेतलेले आहेत. तुम्हाला जर जास्त भाजी करायची असेल तुम्ही थोडंसं जास्त देखील घेऊ शकता. तर आता हे अख्खा मसूर आपण दोनदा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत, कारण बऱ्याचदा अशा डाळींवरती बरेच औषधं किंवा माती वगैरे असते, त्यामुळं जेव्हा आपण डाळी किंवा काही कडधान्य वापरतो तेव्हा ती नेहमी दोनदा स्वच्छ धुवून घ्यायची, जेणेकरून त्याच्यावरची जी माती ती निघून जाते. आणि डाळी धुताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे डाळी अशा पद्धतीनं चोळून चोळून धुवायची, म्हणजे जी वरची काय माती असेल, जी काय घाण आहे ती लगेचच निघून जाते. दोनदा डाळी धुवून झाल्यानंतर बघा डाळीच्या वरपर्यंत किंवा ह्या मसूरच्या वरतीपर्यंत येईल असं पाणी घातलं आणि अर्धा तासात आपण ही डाळ किंवा हे मसूर आपण एका बाजूला ठेवून देणार आहोत. अर्धा तासानंतर तुम्ही बघू शकता हे अख्खा मसूर थोडेसे आकाराने छान असे फुललेले आहेत आणि अगदी छान देखील झालेले आहेत. तर ह्याच्यावरचं जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपण पाणी काढून घेणार आहोत. हे अख्खा मसूर आपल्याला रात्रभर वगैरे भिजवण्याची काहीही गरज नाही आहे. हे सगळे भिजवलेले अख्खा मसूर आता आपण एका कुकरमध्ये काढून घेणार आहोत. बऱ्याचदा असं वाटतं की आपल्याला अख्खा मसूरची भाजी करायची असेल तर आपण रात्रभर वगैरे अख्खा मसूर भिजवतो, पण ते काही करण्याची गरज नाही आहे. त्यानंतर दोन मोठ्या साईजचे थोडेसे मोठ्या आकारामध्ये चिरलेले कांदे घेतलेले आहेत. ह्या रेसिपीसाठी कांदा आणि लसणाचा वापर फक्त थोडा जास्त होतो, त्यामुळे रेसिपीला चव खूप छान येते. तर हे कांदे घालून नंतर दोन अखंड लसणाचे गड्डे घेतलेले आहेत बघा मी. ह्या रेसिपीमध्ये ना लसूण अख्खा वापरल्यामुळे ह्याची चव आहे ना ती खूप छान आणि अगदी भन्नाट लागते. तर अखंड मी लसूण टाकते. तुम्ही एकदा अशीच रेसिपी नक्की करून बघा, मला खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. फक्त वरचा जो जो काही पापुद्रा असतो तो पापुद्रा काढून घेतला आणि अखंड लसूण मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता बघा आपण ह्या मसुराच्या वरती येईल असं पाणी घालून घ्यायचं आणि त्यानंतर आता आपण ह्याला झाकण लावून मध्यम गॅसच्या आचेवरती याला तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. तीन शिट्ट्यामध्ये हे मसुरा अगदी छान परफेक्ट मौसूद शिजतात, त्यामुळे आपण जास्त शिट्ट्या घेणार नाही आहोत. तीन शिट्ट्या झाल्यानंतर बघा कुकर पूर्ण थंड झाला आणि त्यानंतर मी झाकण काढून घेतलेलं आहे. आता आपण चेक देखील करून घेऊयात की आपले मसुरा छान शिजलेले आहेत का. तुम्ही बघू शकता अगदी छान मौसूद हे मसुरा शिजलेले आहेत. आणि जो काय आपण याच्यामध्ये कांदा वापरला होता तर तो पूर्ण ग्रेव्हीच्या स्वरूपात तयार होतो, त्यामुळे शिजताना नेहमी कांद्याचा वापर करा, त्यामुळे अगदी छान चव येते. तर लसूण पण बघा अगदी त्याचा सगळा अर्क आपल्या ह्या अख्खा मसुरामध्ये आलेला आहे आणि तो काही अजून त्याचा गड्ड्याचा भाग आहे तो आपण नंतर भाजीमध्ये देखील वापरणार आहोत. तर हे जे लसूण आहे ते पण एका साईडला एका वाटीमध्ये आपण काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने केलेली भाजी ना थोडीशी वेगळी आणि मस्त लागते. आता थोडेसे अख्खा मसूर अशा पद्धतीने थोडेसे चमच्याने मॅश करून घ्यायचे, थोडेसे त्याला ग्रेव्हीसारखं स्टेक्चर येतं आणि त्यामुळं खायला पण अगदी ती छान लागते. तुम्ही बघू शकता अगदी मस्त असं हा अख्खा मसुरा दिसतोय. तर लगेचच आपण ह्याला फोडणी घालून घेऊयात. त्यासाठी एका मोठ्या कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल वापरले. ह्या रेसिपीसाठी थोडंसं जास्त तेलाचा वापर होतो. तेल चांगलं गरम झालं की एक चमचा जिरे घालायचे. जिरे चांगले फुलले की ह्यामध्ये आपण तमालपत्रीची पानं घालून घेणार आहोत.
एक छोटा तुकडा मी दालचिनीचा वापरला आहे, दोन लाल सुक्या मिरच्या वापरलेल्या आहेत आणि लसूण बघा दोन लसूण पाकळ्या घेतल्या होत्या, त्या बारीक चिरून घेतल्या आणि अर्धा इंच आलं खिसून घेतलं होतं. आता हा चांगला तडका आपण छान असा परतवून घ्यायचा. हा तडका जर अगदी परफेक्ट झाला तर रेसिपी अगदी छान ढाब्यासारखी लागते. बऱ्याचदा तुम्ही अख्खा मसूर वगैरे ढाब्यावरती खाल्ला असेल तर तो अशाच पद्धतीने बनवतात. त्यामध्ये आता बघा मी दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले होते आणि ते वापरलेत. मगाशी आपण अख्खा मसूर शिवताना मोठ्या आकाराचे कांदे वापरले होते आणि आता आपण फोडणीमध्ये दोन बारीक आकाराने चिरलेले कांदे वापरलेत. कांद्याचा आणि लसणाचा वापर फक्त या रेसिपीसाठी भरपूर होतो. कोणताही मसाला याच्यामध्ये आपण वापरत नाही तरी पण अगदी छान दाटसर आणि ग्रेव्हीदार ही भाजी तयार होते. कांदा बघा छान असा थोडासा परतला गेला की आपण मगाशी जे लसूणचे गड्डे वेगळे करून घेतले होते तो पुन्हा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. जो काय अर्क आहे तो पुन्हा छान भाजीमध्ये उतरतो आणि खायला पण खूप छान लागतो. हे सगळं बघा चांगलं असं परतलं गेलेलं आहे. अगदी छान असा कांदा थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यावरील बेल बटनला क्लिक करायला विसरू नका. कांदा परतून झाला की गॅस मध्यम करून पाव चमचा हळद पूड, एक ते दीड चमचा काश्मीरी लाल तिखट, एक चमचा धणेपूड घालून घेतले आणि एक मोठा चमचा मी कसुरी मेथी हातावरती क्रश करून घातलेली. आणि आता हे सगळे मसाले आपण ह्या तडक्यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे. मसाले जर तुम्हाला जळत असं वाटलं तर गॅस पूर्ण बारीक करायचा, म्हणजे मसाले जळून द्यायचे नाहीत. मसाले जळले तर भाजीला अजिबात छान टेस्ट येत नाही. मसाल्यांना बघा छान असा दाटसर कलर आलेला आहे. आता थोडेसे मसाले खाली चिकट आहेत त्यामुळे मी थोडंसं पाणी घालून घेणार आहे. जेव्हा केव्हा आपण मसाले घालतो आणि थोडंसं पाणी घालतो त्यावेळी तर्री अगदी छान येते आणि रंग पण मस्त येतो. ही एक टीप आहे, जेव्हा आपण लाल तिखट घातल्या जातं जर आपण पाणी घालतो तेलामध्ये तर त्याला छान तर्री सुटते. तर बघा आता रंग किती मस्त आलेला आहे, अगदी छान सुरेख रंग आलेला आहे, लालसर दिसतंय पण अगदी धाब्यासारखा हा तडका तयार होतो. तर आता बघा हे दोन मिनिटं आपण चांगलं असं परतवून घ्यायचं. याला छान तेल सुटलं की आपण जो मगाशी अख्खा मसूर थोडासा मॅश करून घेतला होता तो संपूर्ण अख्खा मसूर ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. आणि कुकरमध्ये बघा थोडासा अख्खा मसूर जो कडेला लागतो त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ते पाणी आपण नंतर ह्या भाजीमध्ये ॲड करणार आहोत. तुम्हाला हा अख्खा मसुरा कसा दाटसर घट्ट हवा आहे किंवा कसा पातळसर हवा आहे ह्यावरती तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. आपण भाजी आमटी दोन्ही बनवण्यापेक्षा एकच भाजी बनवतोय त्यामुळे ह्याच्यामध्ये मी थोडीशी पातळसर अशी भाजी बनवते जेणेकरून ती आपल्याला भाकरी आणि भातात दोन्ही बरोबर खाता येईल आणि अगदी मस्त होते. बऱ्याचदा आपल्याला धाबासारखं काहीतरी मस्त झणझणीत आणि तर्रीदार खायचं असतं त्यावेळी तुम्ही ही रेसिपी नक्कीच घरी ट्राय करू शकता. तर आता बघा चवीनुसार आपण ह्याच्यामध्ये मीठ घालून घेऊयात. अगदी झटकन आणि पटकन बनणारी रेसिपी आहे आणि सगळ्यात शेवटी ह्याच्यामध्ये मी एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला ना शेवटी घालायचा म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान येतो. आता गॅस जो आहे तो मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवरती आपण झाकण ठेवून एक तीन ते चार मिनिटं हे चांगलं दणदणीत उकळून घ्यायचं.
जेवढ्या जास्त उकळ्या तेवढ्या भाजीला चव खूप छान येते. आणि नेहमी लक्षात ठेवा, रेसिपी करताना ती नेहमी मध्यम गॅसच्या आचेवरती करायची, म्हणजे सगळ्या पदार्थाची चव अगदी छान उत्तम उतरते आपल्या रेसिपीमध्ये. मस्त दाटसर लाल कलर पण आला बघा आणि टेक्स्चर पण तुम्ही बघू शकताय. कोणताही मसाला वापरला नाही आहे, काहीही कुठला आपण वाटण न वापरता अगदी फक्त कांद्यापासून केलेली ही ग्रेव्ही आहे. आपण याच्यामध्ये टोमॅटोचा पण वापर केला नाही आहे, पण तरी पण अगदी छान दाटसर आणि अगदी मस्त सुगंध घरभर पसरला आहे. असा झणझणीत आणि तर्रीदार अख्खा मसूर असेल तर आपल्याला दुसरं काहीही खायला नको वाटतं. तर अशी झणझणीत तर्रीदार तयार झाली आहे. हा लसूण कसा खायचा बघा, जेव्हा आपण सर्व करतो तेव्हा तो पूर्ण तोडून खाला तरी पण अगदी त्याचा छान फ्लेवर लागतो, मस्त लागतो. हा अख्खा मसूर तुम्ही भाकरी, चपाती, रोटी, नान, पराठा किंवा जिरा राईस कशासोबतही ट्राय करू शकता. आजची रेसिपी जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.